नमस्कार मराठी रसिक प्रेक्षकांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आपण खूप साऱ्या कविता ऐकतो, वाचतो. खरं तर मनातल्या भावना व्यक्त करण्याचं कविता हे खूप सुंदर असं माध्यम आहे. काही दिवसापूर्वी अभ्यासक्रमांमध्ये प्रेमाचा गुलकंद नावाची कविता होती. अतिशय गाजलेली, अतिशय सुंदर, प्रेमाची प्रेमाच्या भावना व्यक्त करणारी ही सुंदर अशी कविता खूप जणांनी अभ्यासक्रमामध्ये वाचली असेल, ऐकली असेल, तिच्याबद्दलही वाचलं असेल. तर ह्या कवितेचं वाचन आज आपण इथे करणार आहोत. तर तुमच्यासमोर मी सादर करत आहे प्रेमाचा गुलकंद. बागेतून बागेतून वा बाजारातून कुठून तरी त्याने गुलाब पुष्पे आणून द्यावीत तिजला नियमाने. बघा, बागेतून वा बाजारातून कुठून तरी त्याने गुलाब पुष्पे आणून द्यावीत तिजला नियमाने. कशास सांगू प्रेम तयाचे तिजवरी होते, कशास सांगू प्रेम तयाचे तिजवरी होते, तुम्हीच उकला बिंग यातले काय असावे ते. गुलाब कसले गुलाब कसले प्रेमपत्रिका लाल गुलाबी त्या, लाल अक्षरे जणू लिहिलेल्या पाठोपाठ नुसत्या. प्रेमदेवता प्रसन्न हो, प्रेमदेवता प्रसन्न हो या नैवेद्याने, प्रेमाचे हे मार्ग गुलाबी जाणती नवतरणे. बघा किती सुंदर शब्दामध्ये सांगितले त्यांनी. कधी न त्याचा ती अवमानी फुलता नजराना, कधी न त्याचा ती अवमानी फुलता नजराना, परी न सोडला तिने आपला कधीही मुग्धपणा. या मौनातच या मौनातच त्यास वाटले अर्थ असावे खोल, या मौनातच त्यास वाटले अर्थ असावे खोल, तोही कशाला प्रगट करी मग मनातले बोल. अखेर थकला. रोज गुलाब पुष्पे आणून देऊन देऊन तो अखेर थकला. अखेर थकला ढळली त्याची प्रेम तपश्चर्या, रंग दिसेना खुलावयाचा तिची शांतचर्या. धडा मनाचा करून शेवटी म्हणे तिला देवी. बघा हा, धडा मनाचा करून शेवटी म्हणे तिला देवी, दुजी आणखी विशेषणे तो गोंडस तिज लावी. बांधित आलो पूजा तुझ मी आजवरी रोज, तरी न उमगशी कसे अजून तू भक्ताचे काज. गेंद गुलाबी मुसमुसणारे तुला अर्पिलेले, सांग सुंदरी फुकट का सगळे गेले. तोच ओरडून त्यास म्हणे ती. बघा त्यावेळी ती काय म्हणतीये, तोच ओरडून त्यास म्हणे ती आळवृता हाकी, एक पाकळीही न दवडली तुम्ही दिल्यापैकी. हे बोलोनी त्याच पावली आत जाय रमणी, क्षणात घेऊन ये बाहेरी कसलीशी बरणी. म्हणे म्हणे पहा मी यात टाकले तुमचे ते गेंद, आणि बनवला तुमच्यासाठी इतका गुलकंद. <laughs> हा डोळे असे फिरवता का आली भोंड, बोट यातले जरा चाकुनी करा गोड तोंड. क्षणेक दिसले तारांगण, क्षणेक दिसले तारांगण, त्यापरी शांत झाला, तसाच बरणी आणि घेऊनी खांद्यावरी आला. प्रेमापायी भरला बोले भुर्दंड न थोडा, प्रेमापायी भरला बोले भुर्दंड न थोडा, प्रेम लाभनच गुलकंद तरी कशास हा दवडा. याच औषधावरी पुढे तो कसा तरी जगला. बघा, याच औषधावरी पुढे तो कसा तरी जगला, हृदय थांबोनी कधीच ना तरी असता तो खपला. तोंड आंबले असेल ज्याचे प्रेम निराशेने, तोंड आंबले असेल ज्याचे प्रेम निराशेने, प्रेमाचा गुलकंद तयाने चाखुनी हा बघणे, प्रेमाचा गुलकंद तयाने चाखुनी हा बघणे. खूप सुंदर आणि मनमोहक अशी ही कविता होती. तर तुम्हाला अशाच नवनवीन कविता ऐकायच्या असतील तर माझ्या या चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कमेंटही करा तुम्हाला ही कविता कशी वाटली आणि पुढील कोणती कविता ऐकायची ह्याची देखील कमेंट करा. आणि पुन्हा व्हिडिओ भेटूया आपण पुढील व्हिडिओसोबत. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.